त्याने आमच्या सगळ्यांच्या भावना ह्या अशाच असू शकतात, याच्यापेक्षा वेगळ्या काय तुमच्या वेगळ्या असतील असं आम्ही अजिबात म्हणालेलो नाही. परंतु ह्या सगळ्या गोष्टीची आपण चिंता व्यक्त करताना किंवा चिंतन करताना फक्त चिंतापुरतं आणि चिंतनापुरतं मर्यादित राहणार आहोत का? ही जी काय म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकावलाय आणि अशा पद्धतीने काळ सोकावलाय की ही म्हणण्याचं धाडस महाराष्ट्रामध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये यांचं धाडस कसं वाढतं की तुम्ही आता सरकार बदललंय, तुम्ही आता मारवाडी भाषेतच बोला, ही सांगण्याची त्यांची हिंमत कशी होते? त्या माणसाने, हा शुक्ला नावाचा जो माणूस आहे त्याने त्याने जी वक्तव्य केलेत ती अशी केलेत की दररोज शेकडो मराठी माणसं माझ्यासमोर झाडू मारत असतात, अशा पद्धतीची वक्तव्य, एवढा माज, हा माज कसा काय आणि कशाच्या आधारावर? आणि तुम्ही कितीही प्रयत्न करा, तुम्ही पोलिसांकडे जा, सरकारकडे जा, मला जे पाहिजे ते मी करेन, हा माज कसा काय? आणि ही त्याची सगळी वाक्य मी सांगितली, माझ्या पदरचं एकही वाक्य याच्यामध्ये नाही आणि आपल्या सगळ्या वृत्तपत्रात आलेलं आहे. याच्याने तुमच्याकडे मी बोटं दाखवण्याचा प्रयत्न करत नाही, परंतु आपण सर्व आपण या महाराष्ट्राचे आहोत, छत्रपतींचा महाराष्ट्र म्हणतो, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतो, आणि जर मराठी माणसाची अशी जर अवस्था होत असेल, एक दोन घटना नाहीत, गेल्या तीन महिन्यामध्ये ही तिसरी घटना आहे आणि अशा वारंवार होतात आहेत. मुंबईसारख्या ठिकाणी होत होत्या, आता कल्याणला पण व्हायला लागल्यात, पुण्यामध्ये व्हायला लागल्यात. आपण ह्याच्यावर असंच गप्प बसणार आहोत का? आणि म्हणून याच्यामध्ये सरकारचा टू एटी नाईन कसा होतो, जो मी सांगण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो, जे माझं कर्तव्य आहे, सरकारची याच्यामध्ये जबाबदारी आहे, सरकारने याचे याची नोंद घेतली पाहिजे, सरकारची जी कारवाई ती आम्हाला अपेक्षित आहे. मुख्यमंत्री इकडे आलेत, आम्ही स्वागत करतो. आम्ही तेव्हाही जेव्हा अनिल परब बोलत होते तेव्हाही आम्ही सांगितलं मुख्यमंत्र्यांना बोलवा आणि त्याच्यावर काय कारवाई केली हे सांगा. विनंती एकच राहील, असे माजलेले माजोरडे जे अधिकारी आहेत, ज्यांना हा माज आलेला आहे, ह्या अधिकाऱ्यांना सुद्धा जरब मराठी माणसाची, मराठी भाषेची आणि आमच्या सगळ्या अस्तित्वाची, आमच्या संस्कृतीची राहायला पाहिजे, याची मात्र आपण दखल घ्या, एवढीच आपल्याला विनंती आहे.
शशिकांत शिंदे. सभा.